या प्रियानो, आज आपण प्रभू येशूच्या नावाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊया आणि त्या पवित्र नावापुढे आपण शांत राहून प्रार्थना करूया. प्रभू येशू, तुझं सामर्थ्य खूप महान आहे. त्या सामर्थ्याने आमच्याशी तू बोल, तुझ्या योजना आमच्या जीवनामध्ये तू प्रगट कर आणि तुझं गौरव, तुझं स्तुती केली जाऊ दे. येशूच्या नावात आमेन. होय प्रियानो, निर्गम 12मध्ये आम्हाला पाहायला मिळतं की इस्रायल लोक मिसर देशामध्ये 430 वर्ष गुलामगिरीत होते आणि ह्या 430 वर्षामध्ये या प्रिय देवाच्या लोकांवरती अनेक प्रकारचे छेड, त्रास, उपासमार, दुःख, क्लेश, भय, वेदना, मरण असल्या गोष्टी येत होत्या. आणि अशामध्ये त्यांनी आपलं जीवन 430 वर्ष कंटिलं होतं, घालवलं होतं. पण या 430 वर्षामध्ये त्यांना एकदाही परमेश्वराची आठवण आली नाही आहे. पण मनुष्यामध्ये रिलेशन बदलत चालले होते, म्हातारे होत चालले होते, तरुण पिढी यायची होती. पण त्या लोकांच्या जीवनामध्ये परमेश्वराने त्यांच्यासाठी काय केलं हे कळालं नव्हतं. आणि अशा काळामध्ये मोशे, हारून हे त्या ठिकाणावरती होते, जन्माला आले होते, ते मोठे झाले होते. आणि अशा वेळेमध्ये लोकांना ते कळालं की आमचं हे जीवन नाही आहे कष्टमय, दुःखमय, त्रासमय, वेदनामय, भय, चिंता, काळजी, मरण याचं नाही आहे. तर ज्या परमेश्वराने आम्हाला कनानमधून मिसरमध्ये आणलं त्या देवाच्या योजनेपुढे आपण परत जाऊया. म्हणून त्या ठिकाणी देवाचे जे प्रिय लोक होते अजूनसुद्धा त्यांनी धावा केला. त्यांनी इस्रायल लोकांना सांगितलं की कष्टमय जीवनासाठी आपला जन्म नाही आहे. तेव्हा सर्व लोकांनी त्या ठिकाणी बायबल असं सांगतं की आक्रोश केला, आरोळी मारली, दुःख व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थाने परमेश्वराचा त्यांनी धावा केला. आणि जेव्हा परमेश्वराचा त्यांनी धावा केला तेव्हा बायबल असं सांगतं, परमेश्वरानं तो त्यांचा धावा ऐकला आणि त्याने त्यांच्याशी करार केलेला त्यांना आठवलं. याकोब, इसाक, अब्राहमाशी करार केलेला त्याला आठवला आणि त्यांनी त्याच्याकडे मेहेर नजर केली, त्यांच्यावरती कृपा केली, दया केली आणि मोशे व हारोनाद्वारे त्यांची सुटका करण्याचं परमेश्वरानं ठरवलं. कमी नाही आहे काळ प्रियानो 430 वर्षाचा.
भारतावरतीच आपल्या इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं आणि काय काय सहन आपल्याला करायला लागलं. पण विचार करा, 430 वर्ष हे गुलामगिरीत होते, स्वातंत्र्य नव्हतं त्यांच्या जीवनामध्ये. आणि अशा वेळेस मोशेच्या पुढारपणमध्ये, आरोनाच्या साथीमध्ये इस्रायलाचं पुढारपण करण्याचं परमेश्वराने योजलं. म्हणून परमेश्वराने मोशेला सांगितलं, मी अशा काही गोष्टी करतो तरी पण फारोचं मन बदलणार नाहीये, फारोचं मन कठीण होईल. म्हणून पहिला अद्भुत कृत्य किंवा चमत्कार हारोनाच्या द्वारे मोशेच्या काठीमधून झालं. आणि त्या ठिकाणी मोशेने फारोपुढे विनंती केली की माझ्या लोकांना तू सोड. तेव्हा फारो त्याला म्हणाला, काय म्हणून मी सोडू, असं कोणता चमत्कार तू करणार आहेस की मी त्या लोकांना सोडेन, किंवा तुझा देव आहे त्यानं कोणता चमत्कार मला करून दाखवावा. तेव्हा मोशेने आरोनाला सांगितले, ती काठी टाक. तेव्हा काठीचा साप झाला. फारोला त्याचं काहीच वाटलं नाहीये प्रियानो. तर फारोनं आपल्या राज्यातील मिसरमधील मांत्रिकांना बोलवलं आणि त्या मांत्रिकांनी काय केलं, ते मांत्रिक आले, त्यांनी सुद्धा काट्या दोन टाकल्या, त्याचे साप झाले. पण आम्हाला पाहायला मिळतं, हारुणाच्या काठीने त्या दोन्हीही सापांना गिळलं आणि आहे तशी ती काठी झाली. पुन्हा एकदा त्या फारोचं मन कठीण झालं, म्हणून पुन्हा एकदा परमेश्वर मोशेला म्हणाला, त्याचं मन कठीण होणं ही आवश्यक आहे, तू पुन्हा त्याच्याकडे जा. तेव्हा मोशेने पाण्यावरती काठी मारून पाण्याचं रक्त केलं. तेव्हा फारोनं सुद्धा आपल्या मिसरमधल्या जादूगारांना बोलवलं आणि त्यांनी सुद्धा पाण्यावरती काठी मारून त्या पाण्याचं रक्त केलं. त्याला हा चमत्कार इतका खास वाटत नव्हता फारोला. म्हणून फारो पुन्हा कठीण मन करून म्हटला, जा, तुझ्या लोकांना मी सोडत नाही. परत मोशेने हारून परमेश्वराकडे आले आणि त्यांनी झालेला वृत्तांत सांगितला. परत तिसऱ्या वेळेस मोशेने आज्ञा केली आणि पूर्ण मिसरमध्ये बेडकेच बेडके ही पीडा आली. पहिला अद्भुत कृत्य घडलं, दुसरी पीडा आणली, पाण्याचं रक्त झालं आणि तिसरी बेडकांची पीडा आणली. पुन्हा एकदा फारोनं इतक्या बेडक्याच बेडक्या सगळ्या शहरामध्ये पसरल्या होत्या, राज्यामध्ये, राजवाड्यामध्ये पसरल्या होत्या, प्रत्येकाला त्रास होत होता मिसरमध्ये. तेव्हा फारोने आपल्या परत एकदा मिसरातल्या जादूगारांना बोलवलं आणि त्या जादूगारांनी तसंच केलं. तेव्हा त्या बेडक्या मरून कुजून वास येऊ लागला होता. परत मोशेने हारून परमेश्वराकडे गेले. तेव्हा परमेश्वराने म्हटले, मी तुझ्या बरोबर आहे, तू काळजी करू नकोस. तेव्हा परमेश्वराने जसं मोशेला सांगितलं तसं तो गेला आणि फारोपुढे पुन्हा उभारला आणि म्हटला, माझ्या लोकांना तू सोड.
तेव्हा फारोने पुन्हा एकदा चमत्काराची आशा केली. तेव्हा मोशेने जमिनीवरची धूळ उचलून आकाशात उधळली, तर त्या देशामध्ये सर्व वाच झाल्या. प्रत्येकाच्या मस्तकी ते बसल्या, अंगावरती बसल्या आणि वाचा त्रास लोकांना लागला. तेव्हा पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळतं, जादूगारांना बोलवण्यात आलं. तेव्हा या जादूगाराने जे काठीचा साप केला होता, पाण्याचे रक्त केले होते, बेडकांना सुद्धा बोलवलं होतं, त्यांना ह्या वा तयार करता आल्या नाही आहे. कुठेतरी या गोष्टीवर आता विश्वास ठेवणं फारोला गरजच झाली. पण फारोनं त्याचं मन कठीण केलं, तरी पण इस्रायल लोकांना तो सोडायस तयार झाला नाही. मोशेला तर परमेश्वराने सांगितलं तो प्रत्येक वेळेस मी त्याला सुधारण्याचा किंवा बदलण्याचा प्रयत्न करेन, पण तो बदलणार नाही, तो कठीण मनाचाच राहील. तेव्हा पुन्हा एकदा परमेश्वरानं फारोच्या पुढे त्याला जाण्यास सांगितलं आणि गोमाशाची पीडा आणली. सर्व मिसरमध्ये गोमाशाच गोमाशा झाल्या, पण हीही कोणाला करता आलेला नाही. नंतर मरीची पीडा आली. हर एक व्यक्ती गळव्याने भरून गेला, फोड्याने भरून गेला, त्या मरीने भरून गेला, तरी लोक सुधारले नाहीये, फारोचं मन बदललेलं नाहीये. म्हणून गळवाची पीडा आणली देवाने त्या ठिकाणी, तरीही लोक सुधारले नाहीये, मिसर सुधारलेला नाहीये. नंतर गाराचा मोठा पाऊस परमेश्वराने पाडला. मांत्रिकाला, जादूगारांना ते सर्व काही करता आलेलं नाहीये. काही लोकांनी त्यावरती विश्वास ठेवला, पण फारोचं मन मात्र बदललेलं नाहीये, मांसमय झालेलं नाहीये. म्हणून देवाने त्या मिसरमध्ये टोळांची पीडा आणली. टोळाद्वारे हर एक हिरवं झाड कातरलं गेलं, पिकांची नुकसान झाली, तरी पण फारोचं मन कठीणच झालं होतं. मग नंतर आम्हाला पाहायला मिळतं, देवानं निर्भड असा अंधकार आणला आणि निर्भड असा अंधकार फक्त मिसरमध्येच होता, इस्रायलमध्ये नव्हता. इस्रायल प्रकाशामध्ये होता. हा फरक दाखवून सुद्धा मोशेचं मन, फारोचं मन कठीण झालं होतं. मग त्या रात्री परमेश्वराने आता सांगितलं, फारो ऐकत नाहीये, म्हणून तो आता इस्रायल लोकांना सांग, त्यांनी 1 वर्षाचा बकरा किंवा कोकरा आपल्या घरामध्ये अर्पण करावा आणि घरामध्ये पुरेल इतकंच त्याने अर्पण ते कोकरा वधून खावा, बाकीचं सगळं ते अग्नीमध्ये भस्म करावे, कारण लवकर सकाळी तुला उठून जावं लागणार आहे. आणि आता मोशे लास्टच त्याच्याकडे गेला आणि म्हटला की परमेश्वराने मला आज्ञा केलेली आहे की मी आता 10वी पिढ्या जे आणेन ती प्रथम पुत्र मरेल, मला तू जाऊ दे.
मग तो राजापासून असू दे किंवा जनावराचा असू दे किंवा दळणाऱ्याच्या स्त्रीचा असू दे, गरीबाचा असू दे, तो प्रथम पुत्र मरेल. हे इस्रायलमध्ये नाही तर फक्त मिसरमध्ये घडणार होतं प्रिया. पण मिसरमध्ये सुद्धा हे घडणार आहे तेव्हा इस्रायल लोकांना सुद्धा ताकीद दिली होती की आज रात्री तुम्ही या घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. तर आज रात्री जे तुम्ही कोकरा वधणार आहे त्याचं रक्त आपल्या घराच्या बाह्यांवरती व कपाळपट्टीवरती तुम्हाला लावायचं आहे. आणि हे घर मी पाहीन, ज्याच्या ज्याच्या घरावरती कपाळपट्टीवरती रक्त पाहीन ते घर मी ओढून जाईन, त्यातला प्रथम पुत्र मरणार नाहीये, म्हणून तुम्ही सावध असा. म्हणून सगळ्यांनी तसंच केलं. त्या रात्री दार बंद केलं आणि घरामध्ये कोकरा अर्पण केला आणि त्याचं रक्त घराच्या बाह्यांवरती आणि कपाळपट्टीवरती लावलं. आणि परमेश्वराने आपले दूत पाठवले. ज्यांच्या ज्यांच्या घराच्या कपाळपट्टीवरती बाह्यावरती रक्त दिसणार नाहीये ते राजापासून दळणाऱ्यापर्यंत सगळ्यांचे प्रथम पुत्र मेले. मग ते प्राण्यांचे बी असू देत, प्राण्यांचे सुद्धा प्रथम पुत्र मेले, कोणताही प्राणी तिथे असू दे. हालेलुया. पण तुम्हाला सांगू दे, त्या ठिकाणी एक प्रकारचं अर्पणच झालं होतं. ज्याचं रक्त परमेश्वरानं पाहिलं ते घर सोडण्यात आलं होतं. त्यानंतर आम्हाला पाहायला मिळतं इस्रायल लोकांना मिसरमधून बाहेर काढण्यात आलं आणि ते वाटचाल करू लागले दुधामादाच्या देशाकडे. सर्वजण आनंदित आनंद होते. त्यांनी ह्या 10 पिढ्या पाहिल्या होत्या डोळ्यांनी. एक चमत्कार त्यांनी पाहिला होता, ऐकला होता, पण ते विश्वासात मग्न होते. पण पुढे तांबडा समुद्र लागल्यानंतर त्यांचा विश्वास घटला गेला, कारण मागे फारोची सेना होती, त्यांचा नाश करण्यासाठी येत होती. तेव्हा त्यांच्या विश्वासामध्ये कमतरता आली आणि ते मोशे पुढे करकूर करू लागली. म्हटले, मिसरमध्ये काय आमच्यासाठी कबरा नव्हत्या काय? तो आम्हाला ह्या ठिकाणी या सुनसान अशा जागेमध्ये मरण्यास आणलेला आहे. पुढं तांबडा समुद्र आहे, मागे फारोची सैन्य आहे, जाऊन तर जाऊ कुठे? आम्ही तिथेच होतो ते बरं होतं, त्रासात होतं आम्हाला बरं होतं, कदाचित आम्ही मरणार तर नव्हतो. पण परमेश्वराकडे मोशेने आरोळी केली तेव्हा परमेश्वर मोशेला म्हणाला, बघत बसू नको, तुझ्या हाती असणारी काठी त्या समुद्रावरती मार. हालेलुया. आणि समुद्रानं त्या ठिकाणी मार्ग त्यांच्यासाठी तयार केला. दोन्ही बाजूला पाणी उभा राहिलं आणि त्यातून मिसर लोक वाटचाल करू लागले. आणि वर आकाशामधून त्यांना मेघस्तंभ सावली देत होता प्रियानो, आणि रात्री प्रकाश देत होता. अशा प्रकारे ते त्या समुद्रातून चालू लागले, प्रवास करू लागले.
ते समुद्र पलटेपर्यंत चालू लागले आणि देवाचा अभिषेक असा आकाशातून जे ढग येत होतं ते त्यांना सावली देत होतं. त्रास होत नव्हता, त्यांना उन्हाची बाधा होत नव्हती, रात्रीच्या अंधाराची भीती नव्हती, कारण ते ढग त्यांना मेघ आहे ते त्यांना उजीड आणि सावली देत होतं प्रियानो. आणि अशा प्रकारे बायबलमधला पहिला बाप्तिस्मा मोशेच्या द्वारे त्या तांबड्या समुद्रामध्ये 6 लाख लोकांचा झाला. आशीर्वादित लोक झाले, त्यांचं पाप त्या ठिकाणी धुतलं गेलं, अभिषेक असं त्यांना करण्यात आलं. ती फक्त पुरुषांची गणना होती प्रियानो. पण जेव्हा मोशे त्या लोकांना घेऊन त्या तांबड्या समुद्रातून जात होता तेव्हा काही मिस्री लोक या समूहामध्ये सामील झाले होते प्रियानो, कारण त्या परमेश्वरावर त्यांनी विश्वास ठेवला होता. मूर्तीपूजेपासून ते बाजूला आले होते, सत्य देवाकडे ते वळाले होते. म्हणून त्यांनी आपला देश सोडला, आपलं घरदार सोडलं आणि ते इस्रायलमध्ये सामील झाले. आणि आम्हाला पाहायला मिळतं सर्वांचाच बाप्तिस्मा आज त्या तांबड्या समुद्रामध्ये मोशेच्या द्वारे झाला होता. आणि पुढे तांबडा समुद्र ओलांडला तेव्हा मिसर जे सैन्य त्यांचा पाठलाग करत होते त्या समुद्रामध्ये पुन्हा पाणी एकत्र झालं आणि ते मरून गेले, शत्रू त्यांचे मरून गेले. आणि पुढे आले, सर्व निवांत झाला. लोकांनी त्या ठिकाणी गीत गायलं, देवाचे आभार मानले, आनंद आनंद त्या ठिकाणी केला. आणि वाटचाल करत असताना सिन्हा इथे आल्यानंतर मारा इथे तहान सर्वांना लागली आणि ते पाणी पित असताना कडू लागलं, तेव्हा त्या पाण्यासाठी त्यांनी कुरकुर केली, देवाकडे कुरकुर त्यांनी केली, तेव्हा देवाने त्यांना पाणी दिलं. ज्या खडक त्या ठिकाणी होता त्या खडकावरती मोशेने दोनदा रागाने काठी मारली आणि त्यातून ते पाणी प्यायले. तो खडक तर त्यावेळेस ख्रिस्त होता असं म्हटलेलं आहे. ख्रिस्त माझा येशू त्या पूर्वीपासून आहे प्रियानो, पूर्वीपासून आहे. का त्या खडकातून ते पाणी पेले, ते करिंथी 1 आणि 10व्या अध्यायामध्ये सांगतं तो खडक तर ख्रिस्त होता. आध्यात्मिक पाणी त्यांनी पेलं आणि पुढे जाऊन त्याने आता अन्नासाठी कुरकुर केली, तेव्हा निर्गम 16 परमेश्वरानं त्यांना अन्न सुद्धा दिलं, स्वर्गीय मान्ना त्यांना खायला दिला. आणि असं असताना ते पुढे जात असताना अमालेकांनी त्यांच्यावरती हल्ला केला इस्रायल लोकांवरती, तेव्हा त्या अमालेकांवरती विजयही परमेश्वराने त्यांना दिला. इतकं लाड इस्रायल लोकांचा चालला होता, पण इस्रायल लोकांमधली कुरकुर काही कमीच होत नव्हती. म्हणून परमेश्वरानं लाचच त्यांना सांगितलं, मोशेला म्हटलं की जा आणि त्या इस्रायल लोकांना सांग की मी तुला सांगतोय, मी जे तुला ताकीद देतोय त्याप्रमाणे तू राहा, नाहीतर मी तुझा नाश करेन. म्हणून देवाने त्यांना आज्ञा दिल्या, तुम्हाला कसं जगायचं आहे त्यासाठी. म्हणून पहिली आज्ञा त्या ठिकाणी होती, माझ्या खेरीज तुला वेगळा देव नसावा. दुसरी, आपणासाठी कोरीव मूर्ती करू नकोस. तिसरी, तुझा देव परमेश्वर याचं नाव तू व्यर्थ घेऊ नकोस. चौथी, शाबात दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. आणि पाचवा, आपला बाप व आपली आई यांचा मान तू राख. सहावा, तू खून करू नको. सातवी, तू व्यभिचार करू नको. आठवी, तू चोरी करू नको. नववी, आपल्या शेजाऱ्याच्या घराचा लोभ धरू नको. आणि दहावी आम्हाला पाहायला मिळते, आपल्या शेजाऱ्याच्या स्त्रीचा अभिलाष धरू नकोस. या नियमानं तुला जीवन जगायचं आहे असे इस्रायल लोकांना तू ताकीद कर. आणि इस्रायल लोकांना ही ताकीद देत असताना, त्या आज्ञा तो शिकवत असताना या लोकांना त्याचं काहीच गांभीर्य नव्हतं. त्याने आपलाच नाद आणि आपल्याच ह्याच्यामध्ये जीवन जगण्याचं सुरुवात केली होती. तर परमेश्वराने त्यांच्याकडे परत मोशेच्या द्वारे एक वचन पाठवलं की आठवा, तुम्हाला मी मिस्रातून या ठिकाणी कसं घेऊन आलेलो आहे, गरुडाच्या पंखावरती घेऊन मी आलेलो आहे, आणि तरी पण तुम्ही सुधरत नाहीये. म्हणून तुम्हाला सांगू द्या, देवाने त्या ठिकाणी 40 दिवसाचा जो प्रवास होता कनानकडे जाण्याचा, तिथे प्रत्येक एका दिवसापाठीमागे एक वर्ष केलं आणि यांच्या कुरकुरीमुळे त्यांना 40 वर्षाचा प्रवास देवाने दिला आणि ती वाट चालू करू लागले. मग अनेक प्रकारच्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये घडत होत्या. देव त्यांच्याबद्दल आता संतुष्ट नव्हता. त्यांचा बाप्तिस्मा झाला होता. एकाच वेळेस त्यांच्या पापांची क्षमा केली होती. तर परमेश्वर करिंथकरांस 10वा अध्यायामध्ये सांगतो की त्यापैकी पुष्कळांबद्दल देव संतुष्ट नव्हता, म्हणून देवानं त्या ठिकाणी एका सापाच्या द्वारे 23,000 लोकांचा नाश केला. प्रियानो, का चिडला देव? कारण बदलत नाही आहेत लोक. म्हणून प्रियानो, तुम्हाला सांगू द्या, आज तुम्हाला आणि मला देव बदलण्यासाठी चान्स देत आहे. मिरॅकल तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत, पीडा तुमच्या जीवनामध्ये येत आहेत, तुमच्या पुढे आज्ञा देवांच्या येत आहेत, त्या ग्रहण करा आणि एक चित्ताने प्रभूला आवाज द्या. तो तुमच्यावर प्रेम करतो, तो तुम्हाला बदलू इच्छितोय. फारोसारखं मन कठीण करू नका, आपलं मन देवाला द्या, तो त्याचा स्वीकार करेल आणि तुम्हाला या सर्व गोष्टीतून वाचवेल आणि त्या दुधामादाच्या देशाकडे, कनानकडे तो घेऊन जाईल, म्हणजे स्वर्गाकडे तुम्हाला आणि मला घेऊन जाईल. विश्वास ठेवा. जीवनाचा प्रवास तुम्ही करत असताना कठीणायांना भिवू नका, दुःखांना भिवू नका, आजारांना भिवू नका, कारण तुमचा आणि माझा प्रवास त्या प्रभूकडे होणार आहे. नक्कीच आम्हाला गरुडाच्या पंखावरती बसवून नेणार आहे. म्हणून स्तोत्रसंहिता 91 मध्ये म्हणते, तुझ्या पंखाखाली मला आश्रय आहे. त्याच पंखाखाली आश्रय घेऊया, त्या प्रभूच्या हाताखाली आश्रय घेऊया, तो तुम्हाला स्वर्गाकडे घेऊन जाणार आहे. एक दिवस येईल, तो तुमचा आणि माझा न्याय करेल आणि आपल्याला स्वर्गाच्या राज्यात घेऊन जाईल. देव करो हे वचन तुमच्यासाठी माझ्यासाठी आशीर्वादित करू दे. आमेन. प्रार्थना करूया. सर्वसमर्थ देवा, प्रभू येशू, तुझ्या रक्तामध्ये ऐकणाऱ्यांना आणि पाहणाऱ्यांना मी देत आहे. तुझं पवित्र सामर्थ्य त्यांच्या जीवनामध्ये उतरू दे. त्यांच्या जीवनातल्या कठीण प्रसंगाला तू काढून टाक, आजारांना तू काढून टाक, वेदनांना, कष्टांना काढून टाक. आणि प्रभू, तू त्यांचा मार्गदर्शक आहेस. त्यांच्या जीवनामध्ये लागणाऱ्या सर्व गोष्टी तू त्यांना दे, यासाठी की त्यांचा विश्वास तुझ्यावरती परमेश्वरा दृढ होईल आणि ते वाटचाल करत असताना त्यांना थकू देऊ नकोस, भागू देऊ नकोस. प्रभू, ज्या क्षेत्रातून जायचं आहे, ज्या मार्गातून जायचं आहे, तो मार्ग त्यांना तू दाखव आणि मार्ग, सत्य, जीवन तूच आहेस. म्हणून प्रभू, प्रत्येकाची नजर तुझ्याकडे लागू दे आणि तुझं गौरव केलं जाऊ दे. ब्लेस कर, आशीर्वादित कर, सामर्थ्य ओत प्रभू प्रत्येकाच्या जीवनामध्ये आणि आमच्या जीवनामध्ये सुद्धा चमत्कार घडले जाऊ दे, अभिषेक उतरू दे आणि तुझी स्तुती आराधना होऊ दे. पुन्हा एकदा तुझ्या प्रियजनांना तुझ्या हातामध्ये देतो, येशूच्या नावात, आमेन. धन्यवाद.